जाहीर मेळावा, जाहीर मेळावा. श्री मनोज जरांगे पाटील यांचा जाहीर मेळावा. चलो किट्टी आडगाव, चलो किट्टी आडगाव.
शिवरायांचा माझा वाघ मराठा, मर्द मर्द मावळा, राठ राठ मराठा.
गरजवंत मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचा जाहीर मेळावा रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक चार वाजता किट्टी आडगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथे आयोजित करण्यात आला आहे. तरी हजारोंच्या संख्येने या मेळाव्यामध्ये सहभागी व्हा. एक मराठा लाख मराठा.
तो शिवबा
आपले विनीत सकल मराठा समाज, किट्टी आडगाव.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.